नमस्कार, मी इंदिरा. News Uncut च्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. कर थकविलेल्या ज्या मिळकतधारकांनी आधी अभय योजनेचा लाभ घेतला होता त्यांना पुन्हा हा लाभ देणार नाही अशी घोषणा करणाऱ्या पुणे महापालिकेने तेरा दिवसातच धोरणात बदल केलाय. सध्या सुरू असलेल्या अभय योजनेत पूर्वीच्या लाभार्थ्यांनाही सहभागी होता येणार आहे. महापालिका आयुक्तांनी हा निर्णय जाहीर केलाय. पुणे महापालिकेने केलेल्या या नियम शिथिलतेचा फायदा सुमारे एक लाख चाळीस हजार करबुडव्या मिळकतधारकांना होणार आहे. त्यांच्याकडे सध्या नऊशे पस्तीस कोटी रुपयांची थकबाकी आहे. राज्य संरक्षित वास्तू असलेल्या महात्मा फुले स्मारकाचं पालकत्व मिळण्याची मागणी महात्मा फुले समता परिषदेने केली आहे. मात्र हे स्मारक सरकारने जतन करण्याची मागणी करून सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रस्तावाला विरोध केलाय. दरम्यान स्मारकाचे पालकत्व म्हणजे खासगीकरण नव्हे तर देखभालीसह स्मारकाला अधिकाधिक नागरिकांनी भेट द्यावी यासाठीचे प्रयत्न आहेत असं समता परिषदेचे कार्याध्यक्ष पंकज भुजबळ यांनी स्पष्ट केलं आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या एका तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना नवी पेठेत घडली आहे. आत्महत्येमागचं निश्चित कारण समजू शकलेलं नाहीये. प्राथमिक चौकशीत तरुणाने नैराश्यातून आत्महत्या केल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. पिंपरी चिंचवड शहरात मोकाट आणि भटक्या श्वानांची समस्या कायम असून मागील सात महिन्यात वीस हजार सहाशे चौसष्ट जणांना श्वानांनी चावा घेतलाय. शहरात एक लाखांच्या आसपास भटक्या श्वानांची संख्या असल्याचा प्रशासनाचा अंदाज आहे. सार्वजनिक ठिकाणी असलेले भटके श्वान पकडून निवारागृहात ठेवण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर कोणतेही निर्बंध नसल्याचं सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक मुदतीत होणार असल्याचं निश्चित झालंय. महापालिकेने आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादाही ओलांडली नसल्याने जानेवारीत निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्यादृष्टीने निवडणूक विभागाने तयारी सुरू केली आहे. निवडणुकीबाबतचा संभ्रम दूर झाल्याने इच्छुकांना दिलासा मिळाला असून त्यांनी तयारीला वेग दिला आहे. कार्यकर्त्यांनी केवळ राजकारणापुरतं थांबू नये तर आपण समाजासाठी काय काम करू शकतो यास प्राधान्य देण्याची गरज आहे असं मत विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलं आहे. अपात्र शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे नियमबाह्यरित्या शालार्थ प्रणालीत समाविष्ट केल्याच्या गैरप्रकारासह अन्य संबंधित गैरप्रकारांच्या चौकशीसाठी शिक्षण विभागाने ऑगस्टमध्ये विशेष चौकशी पथक नेमलाय. मात्र या पथकामार्फत करण्यात येणारी चौकशी अद्यापही सुरू आहे. परिणामी शालार्थ प्रणालीतील गैरव्यवहाराची चौकशी करून अहवाल सादरीकरणासाठी एस I टीला आणखी काही काळ लागणार आहे. त्यामुळे या पथकाला चौकशी पूर्ण करण्यासाठी मुदतवाढ मिळण्याची चिन्हे आहेत. पुणे नगर परिषद तसेच नगरपंचायतीच्या निवडणुकांचं मतदान दोन डिसेंबर रोजी होणार असल्याने उमेदवारांना आता एक डिसेंबरला रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार करता येणार आहे असं जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सांगितलंय. ज्या भागात मतदान होणार आहे तेथील शाळा, बँका, सरकारी कार्यालय यांच्यासह निम सरकारी कार्यालयांना दोन डिसेंबरला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.